जागतिक हृदय दिनानिमित्त चंद्रपुरात जनजागृती कार्यक्रम. जागतिक हृदय दिनानिमित्त मॅक्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल नागपूरच्या वतीनं चंद्रपूरच्या आझाद गार्डन इथं हृदयरोग जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध हृदय व मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर विश्वास झाडे यांनी हृदयरोग होण्याची कारणं, लक्षणं, उपचार पद्धती तसेच प्रतिबंधात्मक उपाय यावर सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी निरोगी जीवनशैली, नियमित व्यायाम, संतुलित आहार व ताणतणाव नियंत्रणाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाला doctor Gaurkar, doctor Jogi, doctor Chepurwar, doctor Bhalme, doctor Uttarwar व डॉक्टर तपासे हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन धनंजय तावाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर सत्यजित पोद्दार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मॅक्स हॉस्पिटलचे जाहीद शेख, डॉक्टर सुषमा लीडर, राजेश सर व पारितोष सर यांनी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये हृदय आरोग्याबाबत जागरूकता निर्माण झाली. चंद्रपूरहून निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.